नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस आणि आज आपण शिर्डीमधील निर्मा पिंपरी या गावचा पॉईंट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सव्वीस जून दोन हजार दोन हजार पंचवीसला हा पॉईंट ड्रिल झाला, म्हणजे दोन दिवसापूर्वीच आम्ही मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला पॉईंट दिला होता. काही कारणास्तव तो पॉईंट लांबणीवर गेला असेल, परंतु अजूनसुद्धा निर्मा पिंपरी या भागामध्ये शिर्डीच्या अत्यल्प पाऊस आहे. कुठल्याही विहिरींना बोरांना पाणी उतरलेलं नाही. मित्रांनो, जवळपास साडे अकरा बारा वाजता म्हणजे आठ वाजेपासून अडीच ते तीन तास आम्ही या क्षेत्रामध्ये प्रयत्न केले आणि त्या क्षेत्राला परमेश्वरानं यश दिलं असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आज जे काही निसर्गामध्ये बदल घडत आहेत, माझ्या गावामध्ये एक महिन्यापासून पावसाची प्रतीक्षा होती. थोड्या अल्पशा पावसावर शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या होत्या. आज काही पेरण्या वाहून गेल्यात. नदी नाले अक्षरशः ढगफुटी सदृश्य परिस्थिती या ठिकाणी झाली होती. काही शेतं खरडून गेलीत, म्हणजे लावलेली पिकंही वाया गेलीत. तर ही जी काही परिस्थिती आहे ही आज फक्त या निसर्ग नैसर्गिक बदलामुळे आहे आणि याला मुख्य कारण आहे फक्त झाडं, जे काही जंगलं झाडं कमी झालेली आहेत, त्यामुळे आज ही परिस्थिती याचा सगळ्यात मोठा फटका आपल्याला सगळ्यात पहिले शेतकरी बांधवांना मिळताना पाहायला मिळतोय. मित्रांनो, त्यासाठी झाडं लावा, झाडं जगवा आणि झाडं वाचवा. मित्रांनो, आतापर्यंत जे काही पॉईंट दिले त्यामध्ये आपण सर्वांना झाडं लावण्यासाठी सांगितलेलं आहे. आता यामध्ये किती शेतकरी पुढे येतात, आतापर्यंत एकही व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला नाही की बचाटे आम्ही एवढे एवढे पंधरा वीस झाडं पंचवीस झाडं तुमच्या सांगण्यावरून लावलेले आहेत. आणि असं समजू नका की निव्वळ तुमच्या प्रारब्धाने ते पाणी तुम्हाला मिळालेलं आहे. ते पाणी तुम्ही जर झाडं लावण्यासाठी वापर केलात तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ते साथ देईल, एवढं निश्चित सांगतो. बाकी तुमची सर्वांची इच्छा. मी पंजाब बचाटे पाटील, एक पाणी शोधक, तुम्हाला एवढं शेवटची विनंती करतो. धन्यवाद.
चालू. मी संजय ज्ञानदेव मैर, राहणार निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. मी गेल्या एकोणीस मार्चला बोर घ्या स्पॉट बघितला आणि पंजाब बटा बचाटे साहेबांच्या मार्गदर्शनाने एकदम असा सुंदर असा स्पॉट मला मिळाला. कारण मी खूप वैतागलो होतो. तर माझे जवळजवळ पाच बोर झाले, पाचही बोर माझे असे कोरडे गेले, जेणेकरून माझा पोल्ट्री धंदा असल्यामुळे मला पोल्ट्रीला पाणी नव्हतं. पण मी पंजाब बचाटे साहेबांना गेल्या सात आठ महिन्यापासून कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून मी मला त्यांनी स्पॉट दिला आणि मी काल सव्वीस तारखेला सव्वीस जूनला मी रात्री साडेनऊला गाडी चालू केली आणि मला जवळजवळ पावणे दोन ते दोन इंची पाणी लागलं आणि मी खूप आ आनंदित आहे की एवढं पाणी लागलं म्हणून. पंजाब बचाटे साहेबांच्या मुळे मला पाणी लागलं आहे. त्यांचे खूप आभारी आहे मी, धन्यवाद आहे त्यांना.